P आणि आर आणि दिल शेपचा आकार.
हा, थोडी पुढे ये.
तुझे केस सांभाळ.
प्रतीक डोळे बंद आहेत.
फोटो पण काढत जा.
Happy bachelor, happy bachelor.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, आज आहे ना मेहंदीचा दिवस आहे माझ्यासाठी, पण तुम्ही व्हिडिओ थोडेसे लेट बघत आहात आणि कसं आहे ना, माझंच लग्न आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडेसे लेट येतील. सो प्लीज बेअर करा त्या गोष्टीला. आणि मी मॅक्सिमम पॉसिबल म्हणजे प्रयत्न करणार आहे की व्हिडिओ टाकेल, पण शेवटी प्रेफरन्स तर मी लग्नाच्या याला गोष्टींना देणार, त्याच्यामुळे थोडे व्हिडिओ जरा लेट येतील, पण बरोबर जाऊ द्या. आता मी मेहंदीचं फंक्शन आहे, त्यामुळे मी छान मेहंदीचा ड्रेस वगैरे घातला. इथे खाली मेहंदी चालली, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. पण आजचा व्हिडिओ स्पेशल असा आहे की माझी मस्त काल रात्री बॅचलर पार्टी झालेली होती. तर त्या बॅचलर पार्टीमध्ये पूर्ण फॅमिली होती आणि माझ्या चार बहिणी यांनी मिळून मला एक बॅचलर पार्टी दिली होती. सो ती काय आहे तो व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. सो मेहंदीचा व्हिडिओ पण कंटिन्यू बघाल. आता हळूहळू व्हिडिओ येतील, प्लीज जरा समजून घ्याल जरा, ठीक आहे. सो आजचा व्हिडिओ बघा बॅचलर पार्टीचा.
आम्ही तयार केलेला आहे पी आणि आर आणि दिल शेपचा आकार. पी आणि आर अशी सुंदर तयारी. हे दोघं मस्त बलून लावतात की
माझे पाय कोणतरी घातले पाय, मोबाईल घेशील फक्त. शॉर्ट आहे ना? हो. खाली पॅन्ट नाही ना? घातली दुसरी.
हा, चालेल.
चालेल.
अगं हो ना का?
अरे बाप रे.
अगं जिना नाहीये बेटा, चल.
बाहेर घेऊन जा.
चला चला चला.
हा, चल, चल.
ए, तिकडे तिकडे तिकडे.
रुमाल काढून टाकेल.
हो हो, तुझा चष्मा माझ्याकडे आहे, मी देईल तो, पण सध्या त्याची गरज नाहीये. ओके. तुला प्रतीक प्रॉमिस, डोळे जोपर्यंत मी म्हणत नाही तोपर्यंत बंद ठेवायचे आहे. हा, थोडी पुढे ये.
तुझे केस सांभाळ, दिवे चालू आहे, दिवे.
प्रतीक डोळे बंद आहेत.
फोटो पण काढत जा. फोटो काढायचा, फोटो कोण काढताय? अगं पण दुसऱ्याने खाली पडली जात्या नाही, कसं दिसेल?
प्रतीक प्रॉमिस आहे रे. हा, आता सांगितलंय. प्रतीक प्रॉमिस आहे, प्रतीक प्रॉमिस आहे.
डोळे बंदच ठेव.
अभी तू पोज दे दे एक अच्छी वाली, अच्छी वाली कहीं नहीं है.
राजूबाबा, थोडे इकडे सरका, लाईटा समोर उभे राहा, लाईटा समोर. बस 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 बस, लाईटा समोर उभे राहा.
उलटा पकड.
Very good. डोळे उघडा.
हा, कट करायचा आहे तुला.
हा.
नाही ना, काहीच नाही, फूक नाही मारायची.
काढून घ्या, हाताने काढून घ्या, हाताने काढून घ्या. बस बस. ए ए ए.
ए थांबा रे, केक कटिंग करायचा आहे. 1 2 3, हा चारी मेंबर आहोत. हा चला.
Happy bachelor.
Happy bachelor party. ए
जा की स्किप कर रे.
Bride to be. ए इकडे ये.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
काढून द्या.
आले आले.
नाही नाही नाही, बॅचलर्स आहे फक्त.
आले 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 आले.
तुम्ही आहे का बॅचलर? आम्ही बॅचलरच आहोत अजून.
आले आला फोटो.
थांबा, थांबा, केक
हा हा, पी पण लिहिलाय का?
PNR.
म्हणून चष्मा काढला पहिले. मस्त मस्त.
चष्मा ला.
करू 3 2 1 गो.
काय वाजवा. नाही का बॅचलर्स पार्टी.
लाईट हाईड करा ना तो. ए, ए, घ्या ना यार. मी नाही, आधी तू आहे.
हा आहे ना अथर्व. नाही मुली पाहिजे.
ए थांबा, आमचा आणखीन एक सरप्राईज राहिलाय अजून. त्यामुळे
जा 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 जा.
ए, आता आमचं काय चाललंय?
आता हे गिफ्ट ओपन करणार आहे आता.
आता ओपन करणार आहे अबोली.
जस्ट.
Okay okay.
आता अबोली ओपन करणार आहे.
केक.
आणि गिफ्ट वर आपण लावून दाखवून देतो.
सगळ्यांनी गिफ्ट बघा. रत्ना हो, थोडी.
काढ.
आधी आधी तिला चेहरा बघू दे आधी.
हा बघा.
आबू बघून घे. हो हो, छान छान, शांत बसा. कसं आहे? आरसा दिला आरसा.
हा तुझ्या नवीन फ्लॅट साठीचा आरसा आहे. तू आखे बंद कर.
हा हा हा, केला केला.
आता उघड.
आता बरोबर.
ये देखो गिफ्ट. हा मस्त
गुड. म्हणून फोटो मागत होती मला, फोटो दे, फोटो दे, फोटो दे.
दोघांना
2 1.
हा
हे बघ, उंच धर आणि असा गोल फिर तू पण.
हा हा, हळू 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 का.
सगळ्यांना दाखव. हळू
हळू बी सगळ्यांना दिसून दे फोटो कोणाचे काय.
काय उदबत्ती फिरवते काय?
हा, अजून एकदा धरायचं का आता? हे अजून एकदा. हळू हळू.
हा,
फोटो बदलला. तो आहे तुला तू मिरर म्हणून पण यूज करू शकते, म्हणूनच घेतलंय. आणि याला कॉर्ड पण आहे. तो डबल
काढलाय.
आता काढ काढ.
Very good.
इकडे घे, म्हणजे फोटो येतो.
आम्ही घेतोय बरोबर. Very good.
अरे मयूर कुठे गेला? आणि मयूरचा पण रोल होता. मयूर कुठे गेला? मयूर कुठे गेला?
अरे झोपला असेल तो वेळेवरती कुठेतरी.
ए बोली स्वप्नीला घे. सगळ्यात पहिली गोष्ट, हे ऑर्डर अंकुर दादाने केलेलं आहे. जरी आयडिया माझी असली तरी ऑर्डर करणारा तो होता, फोटो बनवायला टाकणारा सुद्धा तोच होता.
परत दे, परत दे, आत्याला दे.
हाताला दे परत. फुगे फोडायची कॉम्पिटिशन आहे.
ओके.
थांबा थांबा. मम्मी मम्मी आहे. एक गिफ्ट दाखव ना, इथं गिफ्ट कुठे आहे?
सगळ्यांना दे.
सारंगाला गिफ्ट दाखव.
ऐश्वर्या काकू राहिली आहे.
चल हॅलो, हे बघ. मामा आमचे.
बंद कर मग.
ए आबली, गिफ्ट दाखव बेटा. मृणाल बोलते, पटकन गिफ्ट दाखव. ए मृणाल, हे बघ.
तू यायला पाहिजे होती म्हणा.
मृणाल, तू यायला हवं होतं यार, बंद केलं आम्हाला.
आणि हे बघा.
सो गाईज, तुम्हाला माझा हा बॅचलर पार्टीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि खूप मस्त वाटलं मला, खूप छान सेलिब्रेशन होतं. फॅमिलीने जे दिलं आहे ना बेस्ट सरप्राईज, ते कधीच विसरणार नाही मी. असं मस्त सरप्राईज होतं. आणि अजून आहे ना, त्याच्यानंतर आम्ही सगळ्या जणांनी डान्स केलेला होता. प्रत्येक कपलने डान्स केला होता, मी पण डान्स केला होता. ते हळूहळू पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल, पण आजचा व्हिडिओ स्पेशल हा फक्त बॅचलर पार्टीसाठी होता म्हणून होता. सो आजचा कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.